नमो नमः. आपण दिवाळी का साजरी करतो याच्या मागचं कारण आज जाणून घेऊया. बळी नावाचा राजा या पृथ्वीवरती राज्य करीत असे आणि त्याच्या असं म्हणतात की त्याच्या राज्यामध्ये इतकी समृद्धता होती की आज आपण जसं दिवाळीच्या या 3 दिवसांमध्ये आपण जसं घरामध्ये वातावरण असतं, एक प्रसन्न वातावरण असतं, आपण दिव्यांची रोषणाई करतो, नवीन कपडे खरेदी करतो, घरामध्ये गोडधोड खायला करतो आणि सगळ्यांकडे मैत्रीपूर्ण आपला संबंध असतो. अशाच पद्धतीनं त्याच्या राज्यामध्ये जे जनता होती, त्याच्या राज्यातली जी जनता होती ती अशा पद्धतीनं नित्य व्यवहार करीत असे. आणि ज्यावेळी भगवान विष्णूंनी वामनावतार घेतला आणि बळीराजाला पाताळामध्ये ज्यावेळी 3 पावला मागितल्यानंतर त्याला पाताळामध्ये जाण्याची आज्ञा केली, त्यावेळी बळीराजानं त्यांच्याकडे असं वरदान मागितलं की आज आपल्या राज्यामध्ये जशी जनता आज राहते आणि त्याच पद्धतीनं हे 3 दिवस म्हणजे नरक चतुर्दशी, अमावस्या आणि बलिप्रतिपदा हे 3 दिवस या सगळ्या जनतेनं अशाच पद्धतीनं राहावं अशी आपली इच्छा आहे. त्यामुळे भगवान विष्णूंनी त्याला ते वरदान दिलं आणि त्या दिवसापासून हे 3 दिवस आपण सुखानं, आनंदानं, समृद्धीनं आपण त्या बळीराजाची आठवण म्हणून आपण राहतो. तर अशा पद्धतीनं दीपावली या शब्दाचाही अर्थ असा आहे की दीप आणि आवली, दिव्यांची रांग, दिव्यांच्या रांगा ज्यावेळी लावल्या जातात त्याला दीपावली असं म्हटलं जातं. त्यामुळे नरक चतुर्दशी, अमावास्या आणि बलिप्रतिपदा हे 3 दिवस आपण त्या बळीराजाच्या राज्यात जसं राज्य होतं त्या पद्धतीचं राज्य असावं असा आपला एक परमेश्वराकडे एक इच्छा प्रकट करावी आणि ही दिवाळी साजरी करावी. तर ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना सुखाची, आनंदाची, ऐश्वर्याची जावो असं मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि आजचा विषय इथेच थांबवतो. धन्यवाद.